वाढदिवस हा माझा मी सामाजिक कार्यापासून सुरुवात करीत असतो सामाजिक कार्यापासून वाढदिवस मी साजरा करीत असतो परंतु यावर्षी आपल्या देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग त्यांचं निधन झालं आणि भारत सरकारने सात दिवसाचा दुखवटा जाहीर केला त्यामुळं आम्ही मोठ्या प्रमाणात हार पुढे न घेता सामाजिक जे कार्य आमचे ठरलेले होते ते शैक्षणिक असो सामाजिक असो ते कार्य पूर्ण करून आम्ही साध्या स्वरूपात हा जन्मदिवस साजरा केलेला आहे त्यामध्ये आम्ही प्रामुख्यानं जे विद्यार्थ्यांचे जे सुप्त गुण आहेत त्या विद्यार्थ्यांचे सुप्त गुण दर दरवर्षी आम्ही बाहेर काढत असतो त्या माध्यमातून त्यांचे त्यांचे आम्ही एक गल्ली घेऊन त्यांचे साठ ठेवतो त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये डान्सचा प्रोग्राम ठेवतो अनेक असे जे शाळेतले कार्यक्रम असतात ते कार्यक्रम ठेवत असतो त्यांचे त्यांचा गुण जे आहे तिथे गुणांचे परीक्षा घेऊन त्यांचेसुद्धा फर्स्ट सेकंड हे काढत असतो त्यांचेसुद्धा आम्ही त्यांनासुद्धा बक्षीस फिलित असतो परंतु सर्वापेक्षा यावेळेस आम्ही वेगळा हे कार्यक्रम ठेवला की आजच्या परिस्थितीमध्ये आजच्या ही जे सरकार आहे या सरकारच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात हाल आहेत शेतीमानाला कोण कशालाच भाव नाही परंतु आम्ही उत्कृष्ट शेतकरी म्हणून नाही एक साधा शेतकरी की ज्याचं उदरनिर्वाह शेतीवर आहे आणि तो पूर्ण घर आपलं शेतीवर चालवतो असे शेतकरी काही शोधून काढले आणि त्या शेतकरी ते चांगल्या पद्धतीनं कमी शेतीमध्ये आपल्या घराचं पूर्ण उदरनिर्वाह चालू होतो मेहनत कष्ट करून अशा शेतकऱ्यांचे आम्ही सत्कार ठेवले त्यांचा त्यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही या माध्यमातून केलं आहे की त्या शेतकऱ्यांना एक हिंमत आणि प्रोत्साहन भेटली पाहिजे त्यांचंही कौतुक झालं पाहिजे अशा शेतकऱ्यांचं आम्ही सत्कार आज या विभागातून ठेवलेलं आहे आणि त्यांचा सत्कार करून त्यांना सा मान सन्मान त्यांचं केलं त्यांचं त्यांची हिंमतही उंचावली आणि या पद्धतीचे आम्ही कार्यक्रम घेतले आहेत आणि दरवर्षी याच पद्धतीचे जात आहेत परंतु यावर्षी हे सगळे वेगळे कार्यक्रम घेऊन हे आम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत